मित्रांनो, कस्टमरची जी रश आहे ती लगातार वाढते. तुम्ही पाहू शकता प्रत्येक काउंटरवर इथे कस्टमर आहेत आणि आमचे सेल्स पर्सन त्यांना कंटिन्यू अटेंड करत आहेत. आता तुम्ही पाहू शकता की कस्टमर इतक्या र- म्हणजे क्वांटिटीमध्ये का येत आहे, त्याचं एकच सिम्पल रिझन आहे, क्वालिटी आणि क्वांटिटी. प्राइस बरोबर जी क्वालिटी आमची मॅच होते ना, ती खूप जबरदस्त असा इफेक्ट देते. कारण की रिटेल काउंटरवर हे आर्टिकल जेव्हा सेल आउट होतात, प्रत्येक दुकानदार जेव्हा त्याची मार्जिन ऍड करून जेव्हा हे व्हरायटी सेल आउट करतो ना, तेव्हा त्याला डेफिनेटली भरपूर बेनिफिट होत असतो. तर तुम्ही पाहू शकता कस्टमरचा हा माल निघालेला आहे कॉटन फॅब्रिक मध्ये. अजून तर सीझन खूप दूर आहे मंडळी, तरी सुद्धा त्यांनी कॉटन फॅब्रिक मध्ये या पद्धतीने क्वांटिटी जी आहे ना ती परचेस केली आहे. आता मी हा माल जो निघालेला आहे पॅकिंगसाठी ओपन तर पर्टिक्युलर एखादा पीस करू शकत नाही, पण मी तुम्हाला ना व्हरायटीज दाखवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर अशा डिझाईन्स आहेत आणि हा ना दहा पीसचा बंच आहे आणि ज्याच्यात तुम्हाला दहाच्या दहा वेगळे डिझाईन्स इथे अवेलेबल होणार आहेत. तुम्ही पाहू शकता, इकडनं तुम्हाला आयडिया येईल. प्रत्येक आर्टिकल तुम्हाला विथ कॅटलॉग आणि कॉटन फॅब्रिक मध्ये हे आर्टिकल्स आहेत, ज्याचे तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स इथे या पद्धतीने अवेलेबल होणार आहे. कलर चार्ट तुम्ही पाहू शकता, एकापेक्षा एक सुंदर असे आहेत. फोल्ड पाहू शकता, फिनिशिंग पाहू शकता, पॅकेजिंग पाहू शकता आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या आर्टिकल्सची प्राइस जी तुम्हाला मिळणार आहे ना, कॅटलॉगचं नाव आहे सिमरन प्युअर कॉटन आणि प्राइस तुम्ही पाहू शकता दोनशे आणि एकोणनव्वद रुपये. म्हणजे तुम्ही जर याच्यावर फिफ्टी पर्सेंट मार्जिन ऍड केल्यानंतर पण सेल आउट करत करणार ना, तरी सुद्धा म्हणजे साडेतीनशे, चारशे, पाचशे रुपयापर्यंत हे आर्टिकल आरामात सेल आउट होतील. त्या पद्धतीची याची जी क्वालिटी ना ती मेंटेन केलेली आहे. आणि प्रत्येक बॅगमध्ये तुम्ही पाहू शकता वेगवेगळे डिझाईन्स आणि बंच आहेत. तुम्ही पाहू शकता त्यांनी क्वांटिटी तुम्ही पाहू शकता कुठल्या पद्धतीने घेतली. आता त्यांच्या एरियामध्ये कॉटन्सची जी व्हरायटी त्याची हेवी डिमांड आहे आणि म्हणून त्यांनी या पद्धतीने तो परचेसिंग केली आहे. मग तुम्ही पाहू शकता साऊथ साईड किंवा महाराष्ट्र साईड टिपिकल चालणारे हा आर्टिकल. सिंगल कलर चार्ट मध्ये तुम्हाला हा पाऊच अवेलेबल होणार आहे आणि याचा जो बॉर्डर आहे ना तो खूप ब्रॉड असा तुम्हाला अवेलेबल होणार आहे. गोल्डन जरीचा हा बॉर्डर आहे पूर्ण, तुम्ही पाहू शकता फिगर मोटिव्ह सोबत, म्हणजे जेकार्ड विविंगचं काम आहे बॉर्डर मध्ये. ऑल ओव्हर साडी ही प्लेन मध्ये येणार आहे आणि तीही सिंगल कलर चार्ट मध्ये जी असणार आहे तुम्हाला ग्रीन कलर मध्ये, डार्क ग्रीन शेड. आता प्राइस तुम्ही पाहू शकतात मंडळी, खूप सुंदर असं नारायणी पट्टू साडीचं नाव आहे आणि प्राइस तुम्ही पाहू शकता फक्त आणि फक्त तीनशे तीनच्या रेंजमध्ये. म्हणजे ही साडी रिटेल काउंटरवर सहाशे रुपयाच्या रेंजमध्ये आरामात सेल आउट होणार आहे आणि कस्टमर्सना हसत हसत आनंदाने, अगदी आनंदाने घेऊन जाणार आहेत. मग तुम्ही पाहू शकता तिथे काही त्यांनी फॅन्सी व्हरायटीज पण काढलेली आहे. तुम्ही पाहू शकता हे आर्टिकल्स आहेत ना, तुम्ही व्हिडिओज मध्ये अगोदर सुद्धा पाहिले असतील म्हणजे हे त्यांचं पूर्ण कलेक्शन आहे. आणि कॉटन साडीज मध्ये तुम्हाला इथे या पद्धतीने बॉक्स पॅकेजिंग मध्ये पण व्हरायटी मिळून जाईल. हा बॉक्स ऑलरेडी पॅक झालेला आहे, नाही तर मी तुम्हाला ओपन करून नक्कीच दाखवला असता. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने येऊन तुम्ही सुद्धा इथे पर्चेसिंग करू शकतात. या पद्धतीने तुमचाही पार्सल इकडनं जो आहे डिस्पॅच होऊ शकतो. जर तुम्हाला येऊन व्हिजिट करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना ऍड्रेस मेन्शन आहे आणि तुम्हाला या सर्व व्हरायटीजची किंवा दुसरे पण आर्टिकल्स भरपूर आहेत. काउंटर्स तुम्ही पाहू शकतात, वेगवेगळे काउंटर्स तुम्हाला मिळतात ज्याचे तुम्हाला ऑप्शन्स मिळतात भरपूर, fabric option, work option, colour chart option, price range option, सर्व पद्धतीचे ऑप्शन्स तुमच्यासाठी इथे अवेलेबल आहे. आणि नुसते साड्याच नाहीत तर तुम्हाला ब्लाऊज पीस, पेटीकोट, लेहंगे, फॉल या सर्व ॲसेसरीज सुद्धा इथे अवेलेबल होतात. आणि लेहंग्यांची गोष्ट करू तर ब्रायडल आणि सायडल दोन्ही कॉन्सेप्ट इथे अवेलेबल आहेत. स्टार्टिंग रेंज प्रत्येक आर्टिकलची तुम्हाला खूपच रिझनेबल आणि अफोर्डेबल असणार आहे मंडळी. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही इन्क्वायरी करू शकता, व्हिडिओ कॉलवर सिलेक्शन करू शकता किंवा व्हॉट्सअपवर या सर्व आर्टिकल्सची तुम्ही लिंक वगैरे मागून तिकडनंही सिलेक्शन करू शकता. आणि जर व्हिजिट करायचं बनत असेल ना तर खूप उत्तम होणार आहे, कारण व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला इकडे आल्यानंतर व्हरायटीज जी आहे ना त्याची एक्झॅक्ट आयडिया येणार आहे आणि या पद्धतीने तुम्हाला सुद्धा आमचे सेल्स पर्सन अटेंड करून योग्य ती म्हणजे व्हरायटीज जी तुमच्या एरियात चालते ती वगैरे दाखवण्यामध्ये किंवा तुम्हाला पर्चेसिंग करण्यामध्ये हेल्प करणार आहे. तर मंडळी जर तुम्हाला व्हिजिट करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍड्रेस मेन्शन आहे, आमच्या ऑनलाईन टीमशी कॉन्टॅक्ट करा आणि इथून नक्की व्हिजिट करा. कधी येत आहात कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कुठून येत आहात तेही नक्की कळवा. तर आजसाठी एवढंच, परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत. तोपर्यंत तुम्हाला राहायचं अगदी स्वस्त, मस्त, तंदुरुस्त आणि पॉझिटिव्ह मंडळी. नमस्कार.